लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. नुकताच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता जमा झाल्यानंतर आता बहिणींना प्रतीक्षा लागली ती म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या आठव्या हप्त्याची. तर फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या दिवशी होणार जमा, तारीख झाली जाहीर. त्याचबरोबर बहिणींना एकवीसशे रुपये देखील मिळणार आहे. तर संपूर्ण काय माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे. तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी तुम्हाला आठवा हप्ता कधी मिळणार त्या अगोदर मागील दोन हप्ते म्हणजे सहावा आणि सातवा हप्ता कोणत्या दिवशी बहिणींच्या खात्यावरती जमा झालेत ते एकदा समजून घेऊयात. तर आता या ठिकाणी डिसेंबरचा म्हणजे सहावा हप्ता बहिणींच्या बँक खात्यावरती चोवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीमध्ये बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाला होता. त्यानंतर जानेवारी महिन्याचा हप्ता म्हणजे सातवा हप्ता नुकताच जमा झाला आहे, तो कधी तर सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता जमा झाला आहे. म्हणजेच आता तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता कधी मिळणार ते एकदा समजून घेऊयात. तर आता या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यासाठी सुद्धा आत्तापासूनच नियोजन सुरू आहे असे देखील मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं. म्हणजेच आता या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याच्या आठव्या हप्त्यासाठी लगेचच तयारी चालू आहे असे आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. तर ते कधी? तर पहा, प्रत्येक महिन्याचा हप्ता वेळेवरती पोहोचण्यासाठी महिला व बालविकास विभाग विशेष लक्ष देत आहे. अर्थसंकल्पानंतर महिलांना वाढीव रक्कम मिळू शकते असे देखील आदिती तटकरे यांनी म्हटलं. तर बहिणींनो, आता या ठिकाणी तुम्हाला एकवीसशे रुपयांचा लाभ कधी मिळणार ते पहा. तर आता ठिकाणी आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं, जसंही महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मार्चमध्ये पार पडेल त्यानंतर आम्ही बहिणींना एकवीसशे रुपयांचा लाभ देऊ असे देखील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. म्हणजेच आता ठिकाणी तुम्हाला मार्च महिन्यानंतर एकवीसशे रुपयांचा लाभ मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही. तर आता ठिकाणी तुम्हाला एकवीसशे रुपये जाऊ द्या, आम्हाला फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता कधी मिळणार त्यासाठी आम्ही एवढ्यावरती क्लिक केलं आहे तर ते पण सांगतो. तर आता या ठिकाणी तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता फेब्रुवारी महिन्यातच दुसऱ्या आठवड्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजेच बारा फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान तुमच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे अशी माहिती आपल्याला सूत्राकडून मिळाली. त्याचबरोबर याविषयीची कोणती अधिकृत तारीख आपल्याजवळ आली नाही. जसे नवीन अपडेट येईल आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम कळवण्यात येईल, त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जसं नवीन अपडेट येईल आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम कळवण्यात येणार आहे. तर आता ठिकाणी जर तुम्हाला एकवीसशे रुपये आज मिळणार, उद्या मिळणार किंवा आठवा हप्ता आज मिळणार, उद्या मिळणार अशा कोणत्याही आपणवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही. जसं नवीन अपडेट येईल आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम कळवण्यात येईल, त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.